नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी उपवासाची रेसिपी शेअर करणार आहेत. आपण दरवेळेस साबुदाणा वडा, खिचडी, भगर असे काही काही प्रकार करत असतो. आज मी तुम्हाला साबुदाण्याची भजी दाखवणार आहेत. मस्त कुरकुरीत असे भजी आपले तयार होतात, खायलाही खूप क्रिस्पी आणि टेस्टी लागतात. तसेच साबुदाणा वड्यापेक्षा याची चव ही थोडी वेगळी येते, कारण हे खूप क्रिस्पी झालेले असतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी साबुदाणा हा रात्रीच भिजत ठेवलेला होता. मस्त असा साबुदाणा आपला भिजून झालेला आहे. आता आपण यामध्ये एक वाटी दाण्याचा कूट, हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे आणि दोन बॉईल बटाटे घेतलेले आहे. यामध्ये मी हिरवी मिरचीही घालून घेत आहे. आपल्याला तिखट हे कितपत हवं त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरची ॲड करा. त्यानंतर एक वाटी मी दाण्याचा कूट घातलेला आहे. कूट हा मी थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. बारीक किसणीच्या साहाय्याने आपल्याला बटाटा हा किसून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही हवं तर कोथिंबीरही घालू शकता आणि जिरेही घालू शकता, पण शक्यतो उपवासाला कोणी कोणी कोथिंबीर जिरे घालत नाही, त्यामुळे मी या ठिकाणी घातलेले नाहीयेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्यानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण हे तुम्ही पूर्णपणे एकजीव होईल इतपत आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. मस्त असा गोळा हा तयार झाला पाहिजे. असा गोळा तयार झाल्याने भजी आपली छान अशी तयार होतात. भजी टाकता येतील अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भजी सोडून घेत आहोत. तेल हे कडकडीत गरम पाहिजे, जेणेकरून आपले साबुदाण्याची भजी ही कढईला चिटकणार नाहीत. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे भजी आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. आपली भजी ही सर्व तेलामध्ये सोडून झाली आहे. आता आपल्याला पाच मिनिटं असेच भजे तळून द्यायचे आहेत, जेणेकरून ते मोकळे सुटसुटीत होतील. जर तुम्ही लगेच हलवायला गेले तर भजे हे पूर्ण चिपकल्या जातील. बघा कसे मोकळे सुटसुटीत आपली भजी ही तयार झालेली आहे. झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला ते मिक्स करत राहायचे आहे आणि चारी साईडने आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्हाला मीडियम गॅसच ठेवायचा आहे, जेणेकरून भजी हे आतपर्यंत तळल्या जातील आणि कुरकुरीत असे भजे आपले तयार होतील. बघा किती छान असे भजे तयार झालेले आहे. मस्त असा साबुदाणा फुलला गेलेला आहे. साबुदाणा हा व्यवस्थित भिजलेला असला तर मस्त असा फुगून वरती येतो आणि अशी भजी खायला खूप क्रिस्पी लागतात.
साबुदाणा वडा हा बऱ्याचदा थोड्या वेळानंतर नरम पडतो, पण अशी भजी केल्याने ते क्रिस्पीच राहतात. बराच जवळजवळ दोन ते तीन तास ही भजी अशीच राहतात. त्यामुळे तुम्ही साबुदाणा वडाऐवजी कधी अशीही भजे ट्राय करू शकता. करायला अगदी सोपे आहे आणि घाईच्या वेळेतही तुम्ही असे sabudana Bhji बनवू शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.